Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आक्षेपार्ह स्टेटस ठेवणाऱ्या आरोपीविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. PUSAD शहर पोलीस स्टेशनमध्ये एका पन्नास वर्षीय व्यक्तीवर सोशल मीडिया व्हॉट्सॲपवर आक्षेपार्ह स्टेटस ठेवून एका विशिष्ट समाजाच्या भावना दुखवल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार आरोपी संतोष आहाळे, वयवर्ष अंदाजे पन्नास वर्ष, राहणार गौसबाग दरगाहजवळ PUSAD, यांनी दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अंदाजे अकरा वाजून तीस मिनिटांनी आपल्या व्हॉट्सॲपच्या स्टेटसवर आक्षेपार्ह व्हिडिओ ठेवून कॅप्शनमध्ये एका विशिष्ट धर्माबद्दल काही अपशब्दाचा वापर केला होता. सदर स्टेटस हा सोहेल अब्दुल कादर मेमन, वयवर्ष पंचवीस, राहणार गोल्डन पार्क, बंजारा हिल, PUSAD यांनी पाहिला असता त्यांनी तात्काळ शहर पोलिसात तक्रार दाखल केली. या तक्रारीमध्ये म्हटले आहे की संतोष आहाळे यांनी जाणीवपूर्वक दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणे आणि सार्वजनिक शांतता बिघडवणे या हेतूने कृत्य केले आहे. त्यामुळे कायदेशीर कारवाईसाठी तक्रार दाखल केली असता पोलिसांनी तात्काळ दखल घेत आरोपीवर बांधवीची कलम एकशे त्रेपन्न अ यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास शहर पोलीस स्टेशन PUSAD करीत आहेत.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.